सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम.
तर आज आपण बघणार आहोत कुशल कर्म करीत राहावे. ह्याच्यावरती आपण गोष्ट बघणार आहोत की कुशल कर्म कशा प्रकारे आपल्याला करत राहायला पाहिजे. अकुशल कर्मांपासून नेहमी लांब राहायला पाहिजे आणि कुशल कर्म म्हणजेच पुण्यकर्म करत राहायला पाहिजे. तर आजची आपली ही गोष्ट आहे महाउपासिका विशाखाची गोष्ट. महाउपासिका विशाखा होती, त्यांची आजची आपली ही गोष्ट आहे. विशाखाचं नाव तर आपण सगळ्यांनी ऐकलंच आहे. तर त्यांची आजची ही गोष्ट आहे. त्यांच्याकरिता धम्मपदामध्ये गाथा क्रमांक तेरे त्रेपन्न म्हटलेली आहे. यथापि पुफ्फरासिंहा कैरा माला गुणे बहु एवं जातेन मच्चेन कतंबं कुसलं बहु. म्हणजे ह्या गाथेचा अर्थ अशा असा आहे, ज्याप्रमाणे फुलांच्या राशीतून फुलांचे अनेक हार गुंफले जातात, ज्याप्रमाणे फुलांच्या राशीमधून फुलांचे अनेक हार गुंफले जातात, नाही का? आपण हार गुंफायला आपल्याला खूप सारे फुलं लागतात, तर आपण तशा प्रकारे अनेक हार गुंफू शकतो. त्याचप्रमाणे जन्माला आलेल्या मर्त्य मानवाने पुष्कळ कुशल कर्म करत राहायला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे आपण खूप सारे पुष्पांपासून खूप सारे फुलं हार बनवू शकतो हार बनवू शकतो त्याचप्रकारे आपण आपल्या जीवनामध्ये पुष्कळ पुण्यकर्म कुशल कर्म करीत राहायला पाहिजे, असे भगवान बुद्ध सांगतात. श्रावस्तीच्या पूर्वाराम विहारात विहरत असताना भगवान बुद्धांनी पूर्वाराम विहाराची दानी महाउपासिका विशाखाला उद्देशून ही गाथा म्हटलेली आहे. महाउपासिका विशाखा जी होती ती एकदा विहारामध्ये गेली होती भगवान बुद्धांना वंदन करायसाठी आणि तिचे उपवासत होतं. तर त्या दिवशी तिने आपला गळ्यातला रत्नजडित हार तिथे काढून ठेवला, उपवासत होतं म्हणून, आणि ती विसरून गेली घरी घेऊन जायला. तर तो हार तिचा आनंद भंतेजींना दिसला होता. आनंद भंतेजींना हार दिसला तर त्यांनी उचलून ठेवलं. उचलून ठेवल्यानंतर जेव्हा ती विशाखा आली तर तिला तो हार त्यांनी पुन्हा परत केला. परंतु ती जिद्द हट्ट करू लागली की मी आता हा हार काही परत घेणार नाही, मी हा हार विहारात विसरली, तर हा हार मी भगवान बुद्धांना आपल्याकडून दान मला द्यायचा आहे. परंतु भगवान बुद्ध असे दान कधी स्वीकारत नव्हते. तर मग तिने त्या हाराची किंमत विकला तो हार, नऊ कोटीचा तो हार विकण्यात गेला, विकण्या विकण्यात गेला, त्याची किंमत होती नऊ कोटी. आणि तिने तो हार विकून नऊ कोटीच्या किमतीमध्ये जमीन घेतली भगवान बुद्धांसाठी विहार बांधण्यासाठी. आणि मग तिथे तिने पूर्वाराम विहार बांधला. असं विशाखाने केलं होतं बरं. आपण असं कधी विहारात गेलो नाही, आपलं असं कधी विसरलं थोडंसं पण सोन्याचं, तर आपण विहाराला दान देऊन देऊ का? नाही, आपलं एवढं मोठं मन नाही आहे. परंतु आपल्याला आपलं एवढं मोठं मन करत करायला पाहिजे. भगवान बुद्ध सांगतात कुशल कर्म करायला पाहिजे. तर ही जी गाथा आहे ही कुणाला उद्देशून म्हटलेली आहे? महाउपासिका विशाखाला उद्देशून म्हटलेलं आहे, जिनी भगवान बुद्धांसाठी पूर्वाराम विहार बनविला होता. महाउपासिका विशाखा ही भद्दिय शहराच्या एक श्रेष्ठी धनंजय व त्याची पत्नी सुमन देवी याची कन्या होती. विशाखा जी होती ती भद्दीय शहर होता, त्या भद्दीय शहरामध्ये एक श्रेष्ठी राहत होता. त्या श्रेष्ठी तिच्या वडिलाचे नाव होते धनंजय श्रेष्ठी. त्या धनंजयची पुत्री आणि तिच्या आईचे नाव होते सुमन देवी. ठीक आहे, ही त्यांची पुत्री होती. कोण? विशाखा. व राजा बिंबिसाराच्या राज्यातील सर्वात श्रीमंत अशा पाच पैकी एक असलेल्या मेंढक नावाच्या श्रीमंताची ती नात होती. आणि राजा बिंबिसारांचा जो राज्य होता त्याच्यामध्ये सर्वात पाच लोक श्रीमंत होते. पाच लोक सर्वात श्रीमंत होते राजा बिंबिसारांच्या राज्यामध्ये. तर त्या पाच लोकांपैकी एक श्रीमंत जो होता त्याचं नाव होतं मेंढक. त्याचं नाव होतं मेंढक. आणि त्या मेंढकची नात कोण होती? विशाखा. विशाखा ही सात वर्षाची असतानाच भगवंत भद्दिय शहरी आले होते. जेव्हा विशाखा सात वर्षाची होती तेव्हा भगवान बुद्ध हिच्या शहराला हिच्या शहराला जिथे विशाखा राहत होत्या त्या शहराचं नाव काय होतं? भद्दिय. तर ह्या शहरामध्ये भगवान आले होते जी ती जेव्हा सात वर्षाची होती तेव्हा. तेव्हा श्रेष्ठी मेंढक विशाखा तिच्या विशाखाला तिच्या पाचशे मैत्रिणी व सेवकांबरोबर बुद्धांचे प्रवचन ऐका ऐकण्यास घेऊन गेले. मग ते जे मेंढक होता तिच्या आजोबा, त्यांचे नाव होते मेंढक. तर ते मेंढक विशाखाला आणि तिचे आजोबा विशाखाला आणि तिच्यासोबत तिच्या पाचशे मैत्रिणी आणि सेवकां सेवकी सेवक जे होते त्यांच्याबरोबर भगवान बुद्धांच्या प्रवचन ऐकण्यासाठी ते घेऊन गेले. प्रवचन ऐकून विशाखा तिच्या आजा श्रेष्ठी मेंढक, जसंच ती भगवान बुद्धांचं प्रवचन ऐकलं कुणी, विशाखानी तिच्या आजा श्रेष्ठी ज्याचं नाव होतं मेंढक आणि अन्य तिच्यासोबत गेलेल्या पाचशे तिच्या मैत्रिणी आणि सेविका हे भगवान बुद्धांचे प्रवचन ऐकता बरोबरच श्रोतापन्न अवस्थेला प्राप्त झाले. वयात आल्यानंतर विशाखाचे लग्न श्रावस्तीच्या मिगार नावाच्या एका श्रेष्ठीचा मुलगा पुण्यवर्धन याच्याबरोबर झाले. लहान म्हणजे ती सात वर्षाची होती तेव्हाच तिने भगवान बुद्धांचं प्रवचन ऐकलं आणि ती श्रोतापन्न झाली. आणि त्या सात वर्षापासूनच ती मग भगवान बुद्धांच्या प्रती खूप कर म्हणजे श्रद्धावान झाली आणि भगवान बुद्धांचं प्रवचन नेहमी ती ऐकायची. तर वयात ती आली, वयात आल्यानंतर तिचं लग्न करण्यात आलं. तर तिचे लग्न श्रावस्तीमध्ये मिगार नावाच्या एका श्रेष्ठीचा मुलगा होता पुण्यवर्धन. मिगार तिच्या सासऱ्याचं नाव होता आणि तिच्या नवऱ्याचं नाव होता पुण्यवर्धन. त्या पुण्यवर्धनसोबत तिचा विवाह लावण्यात आले. एके दिवशी विशाखाचा सासरा मिगार भोजन करीत असताना त्याच्या घरासमोर एक भिक्खू भिक्षा ग्रहण करण्यासाठी उभा राहिला. एक दिवस काय झालं की विशाखाचे जे सासरे होते मिगार, ते भोजन करत होते. भोजन करत्या वेळेस काय झालं, त्यांच्या घरासमोर एक भिक्खू उभे राहिले. तर कशासाठी उभे राहिले होते ते? भिक्षा भिक्षा मागायसाठी नाही का? तर भिक्षा ग्रहण करण्यासाठी उभे राहिले, परंतु मिगारने त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. तिच्या सासरा जो होता मिगार, त्यांनी त्या भिक्खूकडे दुर्लक्ष केले. हे बघून मिगार हां तर ती तिच्या सासऱ्यांनी त्या भिक्खूंकडे बघून दुर्लक्ष केले. आणि हे कुणी बघितलं मग विशाखाने बघून घेतलं की माझ्या सासऱ्यांनी त्यांच्या भिक्खूकडे बघितलं आणि बघून सुद्धा त्यांनी दुर्लक्ष केलं. तर ती समजून गेली की माझ्या सासऱ्याची इच्छा अशी आहे की यांना मी काही भिक्षा द्यायला नको. म्हणून तिने भिक्खूंसमोर अशी बोलली ती की माझे सासरे रात्रीचं शिळं भोजन खात आहेत. तर एवढं ती अशी का बरं बोलली ह्या गोष्टीचा राग कुणाला आला? तिच्या सासऱ्याला ह्या गोष्टीचा खूप राग आला आणि तो रागाने लालबुंद झाला आणि विशाखाला एवढ्याशा गोष्टीसाठी घर सोडून जाण्यासाठी सांगितले त्याने. आणि तो तिचा सासरा विशाखाला म्हणू लागला की तू आता घर सोडून जा. परंतु विशाखाने असे करण्याचे नाकारले आणि तिच्या वडिलांनी तिच्या मदतीसाठी व सल्ल्यासाठी पाठविलेल्या आठ विद्वानांच्या मंडळाकडे तिने आपली तक्रार नोंदवली. तिने तिच्या सासऱ्याने म्हटलं की तू घर सोडून आता चालली जा. काहीच कारण नव्हतं, कारण फक्त एवढंच होतं की तिने फक्त एवढं म्हटलं की माझे सासरे रात्रीचे शिळं भोजन खात आहेत. तर तिच्या सासऱ्याने म्हटलं तू घर सोडून चालली जा, परंतु विशाखा गेली का नाही. विशाखाने मी म्हटलं की मी घर सोडून काही जाणार नाही. आणि तिच्या वडिलांनी तिच्यासोबत तिच्या मदतीसाठी आठ विद्वानां आठ विद्वानांच्या मंडळाला पाठवलं होतं तिच्या मदतीसाठी की ती माझ्या मुलीला कधी मदत वगैरे लागेल तर. तर मग हिनी आपली तक्रार तक्रार कुणाकडे केली, ते जे आठ विद्वान होते त्यांच्याकडे हिने आपली तक्रार केली. त्या मंडळाला विनंती केली की मी दोषी की निर्दोषी आहे, आहे ते त्या मंडळाने ठरव ठरवावे. आणि विशाखा म्हणू लागली की मी दोषी आहे की निर्दोषी आहे हे फक्त आता तुम्ही आठ जे विद्वान आहात ते फक्त आता तुम्ही ठरवा. तिने सासऱ्यालाही सांगितले की त्या आठ सल्लागारांच्या सल्ल्यानेच मी वागेन. आणि तिने आपल्या सासऱ्याला सांगितले की जसे मला ते आठ सल्लागार म्हणतील तर त्यांच्या सल्लागारानेच मी ते आठ विद्वान जसे मला सल्ला देतील त्यांच्या सल्ल्यानुसारच मी वागणार. ते मला दोषी ठरवतील तर मी दोषी आहे, निर्दोषी ठरवतील तर मी निर्दोषी आहे. जेव्हा ते आठही सल्लागार तिथे येऊन पोहोचले तेव्हा मिगारने त्यांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. आणि ते आठ विद्वान जेव्हा तिथे येऊन पोहोचले तेव्हा मिगारने काय केली, आपली पूर्ण सगळी ह-, घडलेली हकीकत त्यांना त्या आठ विद्वानांना सांगून टाकली. त्यावर त्या ज्येष्ठ सल्लागार मंडळाने विशाखा निर्दोष असल्याचा निवाडा दिला. आणि त्यावर ते जे ज्येष्ठ विद्वान सल्लागार होते तर त्यांनी सांगितलं की विशाखाची याच्यामध्ये काहीही चूक नाही आहे, ती निर्दोष आहे. नंतर विशाखाने निवेदन केले की ती पूर्णतः बुद्धांच्या शिकवणुकीवर विश्वास ठेवणारी आहे. म्हणजे तिने नंतर सांगितलं की मी पूर्णतः बुद्धांच्या शिकवणुकीवर विश्वास ठेवणारी असल्यामुळे ती बुद्धांच्या भिक्खूंचा अनादर कदापिही सहन करू शकत नाही. कारण ती बुद्धांच्या शिकवणुकीवर खूप जास्ती विश्वास ठेवते आणि बुद्धांच्या भिक्खूंचा अनादर झालेला ती अजिबातही सहन करू शकणार नाही असं तिने सगळ्यांसमोर सांगितलं. शिवाय तिने बजावले की ज्या घरात भिक्खूंना बोलावून त्यांना भिक्षान्न व इतर दान देण्याचे स्वातंत्र्य मला नसेल. आणि असं सुद्धा सांगितलं तिने आपल्या सासऱ्याला की ज्या घरात सासऱ्याला आणि त्या आठ विद्वानांना सांगितलं की ज्या घरामध्ये भिक्खूंना बोलावून त्यांना भिक्षा अन्न आणि इतर दान देण्याचे मला जर स्वातंत्र्य नसेल तर अशा घरी मी कदापिही राहणार नाही, तर अशा घरी मी राहणार नाही असं तिने त्या मंडळांसमोर सगळ्यांसमोर आपल्या सासऱ्याला वगैरे सांगितलं. ह्या बजावण्याचा परिणाम असा झाला की बुद्धांना व त्याच्या भिक्खूंना आमंत्रण देण्याची परवानगी तिला देण्यात आली. आणि तिने जे असं केलं तर तिच्या सासऱ्यांनी परमिशन दिले, तिला परवानगी दिली की तू आता बुद्धांना आणि त्यांच्या भिक्खूंना भोजनासाठी आमंत्रण आमंत्रित कर. आणि दुसऱ्याच दिवशी विशाखाने बुद्धांना व त्यांच्या शिष्यांना भोजनाचे आमंत्रण दिले. आणि अशा प्रकारे मग दुसऱ्याच दिवशी विशाखाने काय केले, बुद्धांना आणि त्यांचे जे शिष्य होते, भिक्खू संघ होतं, त्यांना भोजनासाठी त्यांनी तिने आमंत्रण दिले. भोजन वाढण्याच्या कामात मदत करण्यासाठी तिच्या सासऱ्याला तिने विनंती केली.
आणि भोजन वाढ वाढण्याच्या कामामध्ये मला माझी मदत करावी अशी तिची इच्छा झाली की माझ्या सासऱ्याने माझी मदत करावी. तर तिने आपल्या सासऱ्याला विनंती केली की तुम्ही पण माझ्यासोबत भोजन वाढू लागा, परंतु त्याने तिची विनंती मानली का नाही. तो म्हटला की मी भोजन काही वाढू लागत नाही. भोजनानंतर भगवंतांचा उपदेश ऐकण्यासाठी यावे म्हणून सासऱ्याला तिने पाचारण केले. आता सगळ्या भिक्खू भिक्खू संघाचा आणि भगवान बुद्धांचं भोजन झालं. भोजनानंतर धम्माचं प्रवचन, धम्म प्रवचन नाही का, उपदेश ऐकण्यासाठी माझ्या सासऱ्याने यावे म्हणून तिने आपल्या सासऱ्याला बोलावले. यावर सासऱ्याने विचार केला की दुसऱ्यांदा तिची विनंती जर मी नाही गेलो तर बरं नाही दिसेल, नाही का. पहिल्यांदा तर मी भोजन कर भोजन वाटायला नाही गेलो, जर मी आताही तिची विनंती नकारेल तर हे मला बरं नाही वाटेल. म्हणून त्याने त्याचे गुरु निगंठ साधू यांची त्यासाठी परवानगी मागितली. त्याचे गुरु होते निगंठ साधू, तर त्यांनी आपल्या गुरुची परवानगी मागितली की मी जाऊ शकतो का प्रवचन ऐकण्यासाठी. तर त्यांनी आपल्या गुरुची परवानगी मागितली. त्यावर त्या गुरूंनी पडद्याच्या आडून बुद्धांचे प्रवचन ऐकण्याची त्याला परवानगी दिली. आणि जे निगंठ साधू होते त्यांनी त्या मिगारला सांगितलं की तुम्ही प्रवचन ऐकू शकता, परंतु पडद्याच्या मागून प्रवचन ऐकायचं. बुद्धांचे ते पडद्यामागून ऐकलेल्या प्रवचनाने मिगाराला श्रोतापत्ती फल प्राप्त झाले. आणि अशाप्रमाणे मग त्या मिगारनी पडद्याच्या मागूनच बुद्धांचे प्रवचन ऐकले आणि त्याला श्रोतापत्ती फल प्राप्त झाले. त्याने बुद्धांचे व त्याच्या सू त्याची सून विशाखा हिचे खूप आभार मानले. आणि मग त्यांनी बुद्धांचे तर आभार मानलेच मानले, परंतु तिची जी त्याची जी सून होती विशाखा तिचे सुद्धा आभार मानले आणि जाहीर केले की यापुढे विशाखा माझ्या माते समान मी मानतो. आणि त्यांनी सगळ्यांसमोर जाहीर केलं की विशाखाला याच्या पुढे मी माझ्या माते समान आईप्रमाणे मानतो. तिने मला दुसरा जन्म दिला आहे. तिच्या सासरा मिगार म्हणतो सगळ्यांसमोर की तिने मला दुसरा जन्म दिला आहे. आणि यावरून या यावरूनच पुढे तिला सारं जग मिगार माता या नावानेच ओळखू लागला. आणि ह्याच ह्याच प्रसंगावरून मग याच्या पुढे तिला संपूर्ण जगामध्ये विशाखाला विशाखा मिगार माता म्हणूनच ओळखू लागलं. म्हणजे तिच्या सासऱ्याचं नाव मिगार होता, मिगार तिच्या समोर लागला. म्हणजे तिने आपल्या सासऱ्याला काय दिला, पुन्हा जन्म दिला, दुसरा जन्म दिला, म्हणून तिला काय म्हणतात, मिगार माता. विशाखा मिगार मातेला दहा मुले व दहा मुली होत्या. आणि विशाखा मिगार मातेला दहा मुले दहा मुली होत्या. त्याच्यापासून अनेक नातवंड तिला झाली. दहा मुली, दहा मुले, सुना आणि मग नातू. त्याच्यामुळे पासून अनेक नातवंड तिला झाली. विशाखाकडे तिच्या वडिलांनी तिला दिलेले अनेक रत्नजडित दागिने अहेर म्हणून मिळाले होते. आणि विशाखाचा जो पिता होता श्रेष्ठी धनंजय, त्यांनी तिला खूप सारे रत्नजडित दागिने अहेर म्हणून लग्नातच दिले होते. त्याच्यामुळे तिच्याजवळ भरपूर सारे दागिने होते. आणि ती म्हणजे बुद्धांच्या शिकवणुकीवर एवढा विश्वास ठेवत होती की पूर्ण ती त्याचप्रमाणे वागायची. तर त्याच्यामुळे तिला इतके लाभ झाले होते, खूप जास्ती लाभ झाले होते तिला. एके दिवशी म्हणजे काय झालं, ती एकशे वीस वर्षापर्यंत जिवंत राहिली. किती? एक एकशे वीस वर्षापर्यंत. एके दिवशी विशाखा तिच्या लवाजम्यासहित जेतवन विहारात गेली. एके दिवशी काय झालं की विशाखा आपल्या पूर्ण मैत्री जे होते तिच्यासोबत उपासक किंवा तिच्या घरचे मंडळी त्यांच्यासोबत ती विहारामध्ये गेली. तिथे तिच्या लक्षात आले की तिचे रत्नजडित दागिने अंगावर खूप जड झाले आणि तिच्या लक्षामध्ये आले की मी आता हे मला खूप भारी भारी वाटत आहेत माझे रत्नजडित दागिने. तिने अंगावरील सर्व दागिने काढून एका शालीत गुंडाळले आणि तिच्या दासीकडे दिले. आणि तिने काय केले, अंगावर तिच्या अंगावर जेवढेही दागिने होते ते काढले, एका शॉलीमध्ये गुंडाळले आणि आपल्या दासीकडे ठेवायला तिने दिले. दासी ते सर्व दागिने विहारातच विसरून गेली. आणि जेव्हा ते गेले पूजापाठ करून भगवंतांना वंदन करून, तर ती दासी ते सगळे दा सगळे दागिने विहारातच विसरून गेली, सोबत घेऊन गेली नाही. कोणी उपासकांच्या विसरलेल्या वस्तूंची निगराणी ठेवण्याचे काम भंते आनंदकडे असायचे. आणि जे भंते आनंद होते त्यांच्याकडे जबाबदारी होती की कोणतेही उपासक आपला थोडंसंही काही सामान विसरले तर त्यांची देखरेख कोण करायची, निगराणी भंते आनंद करायचे. विशाखाचे दागिने सुद्धा त्यांनी नीट सांभाळून ठेवले होते. आणि जे विशाखाचे दागिने होते ते त्यांना दिसले होते, त्यांनी नीट सांभाळून ठेवले होते. विशाखाने तिच्या दासीला पुन्हा विहाराकडे पाठवले. आता ती घरी गेली आणि मग तिला लक्षात आलं की माझे दागिने आता तिथेच विसरले, तर तिने पुन्हा विहाराकडे आपल्या दासीला पाठवले. मात्र तिला बजावले की ते दागिने जर भंते आनंदकडे सुरक्षित असतील तर ते तू परत मागू नये. तू तिने म्हटलं की तू विहाराकडे जा, परंतु जर ते दागिने भंते आनंदकडे सुरक्षित असतील तर त्यांना दागिने मागायचे नाही, तू तिथून परत येशील. मी ते संपूर्ण दागिने त्यांना दान करील. आणि तिने असं म्हटलं की मी ते सगळे दागिने त्यांना दान करणार. परंतु भंते आनंद यांनी विशाखाचे असे दान स्वीकारले नाही. भंते आनंदनी हे असे दान स्वीकारले नाही. नंतर तिने विचार केला की ते दागिने विकून आलेले पैसे दान करावे. आणि तिने विचार केला की हे जे माझे दागिने आहेत सगळे, हे दागिने मी विकून दागिने असे मी त्यांना दिले ते स्वीकार करत नाही आहेत, ते हे दागिने मी विकून यांचे जे पैसे मला भेटतील ते पैसे मी त्यांना दान करणार. परंतु एवढ्या किमती एवढ्या किंमती दागिन्यांची पुरेपूर किंमत देऊ शकले नाही. असा एकही गिऱ्हाईक तिला मिळाला नाही, कारण ते खूप किमती होते तिचे रत्नजडित दागिने. तर असा एकही ग्राहक तिला मिळाला नाही की ते ज्याची जो त्याची किंमत त्या हारांची किंमत तिला देऊ शकणार. तेव्हा तिने ते दागिने नऊ महापद्म व एक लाख रुपयांना स्वतःच विकत घेतले. आणि तिने काय केलं मग, तिच्या तिच्याजवळ भरपूर पैसा होता, तर तिने ते स्वतःच दागिने तिच्या आपले स्वतःचेच दागिने स्वतःच विकत घेतले व त्या पैशांनी तिने शहराच्या पूर्वेला एक मोठे विहार धम्म प्रचारासाठी बांधून दिले. आणि जे पैसे तिला आले त्या दागिन्यांमधून त्या पैशांनी तिने जो शहर होता त्याच्या पूर्व दिशेला तिने मोठा विहार धम्मप्रचारासाठी बांधून दिले. त्या विहाराचे नाव पूर्वाराम असे ठेवण्यात आले. आणि तो जो विहार होता त्या विहाराचे नाव पूर्वाराम विहार असे ठेवण्यात आले. अशा विशाखा मिगार मातेला उद्देशून भगवान बुद्धांनी ही गाथा म्हटलेली आहे. ज्याप्रमाणे अनेक अनेक फुलांच्या ढिगातून अनेक हार गुंफले जातात, ज्याप्रमाणे अनेक फुलाच्या ढिगातून अनेक हार गुंफले जातात, फुलांचा एवढा मोठा ढीग आहे त्याच्यामधून आपण खूप सारे हार गुंफतो, बरोबर आहे. तर त्याचप्रमाणे या जगात जन्माला आलेल्या व कधीतरी एक दिवस मृत्यूला आलिंगन देणाऱ्या, आपण जन्माला आलेलो आहो आणि एक ना एक दिवस आपण मृत्यूला जाणारच आहो, अशा मानवाने जीवनात अनेक कुशल कर्म करून पुण्य अर्जित करायलाच पाहिजे. ज्याप्रमाणे आपण फुलाच्या ढिगातून ढिगाऱ्यातून अनेक हार गुंफतो, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या जीवनामध्ये अनेक कुशल कर्म पुण्यकर्मे करून असे अनेक कुशल कर्म करून असेच पुण्य अर्जित करायला पाहिजे, ज्याच्यामुळे काय होणार की आपले जीवन सफल होणार, बरोबर आहे. तर अशी होती विश विशाखा मिगार माताची गोष्ट. आणि ती विशाखा मिगार माता दररोज आपल्या घरी दोन हजार ते अडीच हजार भिक्खूंना दररोज आपल्या घरी ती भोजनदान द्यायची, रोज नियमितपणे. आणि रोज ती विहारामध्ये सकाळ दुपार संध्याकाळ रोज विहारामध्ये ती जायची आणि विहारात जाताना ती कधीही खाली हात गेलेली नाही, आपल्यासोबत ती काही ना काही काही ना काही घेऊन जायची. जसे तिला मिगार माता म्हणत होते तशी ती बाकीच्या सगळ्या भिक्खू भिक्खूंची सुद्धा ती माताच होती. सगळे आतुरतेने वाट बघायचे की विशाखा माता येणार आणि आमच्यासाठी काहीतरी आणणार, जे आजारी असतील आणणार, जे जे आजारी असतील त्यांच्यासाठी औषधी आणायची, कुणासाठी काही कुणासाठी काही, असं तिने म्हणजे खूप केलं सगळ्यांसाठी आणि ती पुण्यकर्म केले तिने. आणि त्याच प्रकारे ती उपोसथाचे सुद्धा खूप कठोरतेने पालन करायची, अष्टशीलाचे ती पालन करायची आणि ज्याच्यामुळे तिला खूप लाभ झाले होते. ती एकशे वीस वर्षाची झाली होती तरी तिचे केस लांब लांब होते आणि जसं मोराचं ते पंख कसं असते मऊ मऊ आपण हातात पकडतो, त्याचप्रमाणे तिचे केस तेवढेच मऊ होते आणि काळे भोर होते. एकही केस तिच्या पांढरा झालेला नव्हता. एक एकशे वीस वर्षाची होती तरीसुद्धा तिचा एकही दात पडला नव्हता आणि असे ओठ तिचे खूप गुलाबी गुलाबी दिसायचे. म्हणजे तिला पूर्ण सगळं काही तिला प्राप्त झाला होता, कारण ती एवढी पुण्यकर्म करत होती त्याच्यामुळे. आणि ती आपल्या जेव्हा नातवंडामध्ये बसायची तर कुणी तिला म्हणू नव्हता शकत की ही यांची आजी आहे म्हणून. ती म्हणजे एवढी यंग दिसायची, बरोबर. तर असे विशाखा मात मिगार मातानी अशा प्रकारे आपल्या जीवनामध्ये पुण्यकर्म केले आणि कुशल कर्म केले आणि कुशल कर्म करून तिने खूप जास्ती पुण्य अर्जित केलं. तर अशाच प्रमाणे आपण सुद्धा एवढं तर नाही करू शकत, आपल्याजवळ तर एवढे किमती रत्नजडित हार हे सगळं तर नाही आहे, पण आपल्याने जेवढ्या प्रमाणामध्ये जमते, जेवढं जमते तेवढं आपण सुद्धा काय करायला पाहिजे, कुशल कर्म करत राहायला पाहिजे आणि पुण्य अर्जित करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये आपल्याला खूप खूप प्रकारचे लाभ असे प्राप्त होतील. आणि आपण सुद्धा आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजे आर्य अष्टशील उपोसथाचे रोज तर आपण पालन करू शकत नाही, परंतु महिन्याचे चार उपोसथाचे जरी पालन केले पाहिजे, ज्याप्रमाणे विशाखा मिगार माता करत होती त्याप्रमाणे. ठीक आहे. तर आजचा आपला हा विषय होता कुशल कर्म. आपल्याला काय करायला पाहिजे, कुशल कर्म करीत राहायला पाहिजे. आणि गोष्ट होती विशाखा मिगार माताची गोष्ट. साधू साधू साधू.